काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव सिद्धिका प्रताप पाटील. मी गडगापाडा शिवशक्ती मंदिर इथली रहिवासी आहे आणि मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी इकडे मंदिरात दर्शनासाठी आलेले आहे. आणि मी देवाकडे एकच मागणं मागेल की मी आता लॉ कंप्लीट करते आहे, आमच्या पूर्ण समाजाला न्याय मिळा- मिळाला पाहिजे, हे मी मागणं करेल ग- शिवशक्ती मंदिराकडून. धन्यवाद.
आज महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे. मी आता Virar च्या गडगापाडा शिवशक्ती मंदिरात आलेलो आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर हे Virar च्या पूर्वेकडचं हे गडगापाडा शिव मंदिर आहे आणि या शिव मंदिरात मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दरवर्षी या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम सुद्धा राबवले जातात. या यावेळी या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग या ठिकाणी ठेवण्यात आले आहे. ज्या लोकांना बारा ज्योतिर्लिंगाची पूजा करता येत नाही अशा लोकांसाठी हे केलेलं आहे. या ठिकाणी होम हवनाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक भाविक येतात. माझ्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज देवाकडे काय मागणं मागितलं? बोला
देवाकडे आमचं एवढंच मागणं आहे की सर्वांना सुख समृद्धी, चांगले समाधान, चांगली व्यक्ती महत्व मिळू दे. शिवमंदिर आमच्या परिसरातलं एक फार मोठं महत्वाचं एक कार्य आहे, ते मनीष राऊतच्या माध्यमातून आम्हाला इथे लाभलंय. त्याचा आम्ही यांचे आम्ही खूप आभार आभार मानतोय.
सर, तुम्ही काय सांगाल, काय मागणं केलंय? मागणं
हा आलो. सकाळपासून इथे भाविकांची भरपूर गर्दी आहे आणि शिवशक्ती मंदिर गडगापाडा इथे भंडाराचं आयोजन सकाळ दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत चालू असते आणि भरपूर भाविक येतात.
या ठिकाणी अनेक भाविकांची गर्दी असते. काय सांगाल, या ठिकाणी कोणते उपक्रम तुम्ही करता या मंदिराच्या माध्यमातून?
आज आमच्या मंदिराच्या माध्यम माध्यमातून मुलांसाठी शिक्षणासाठी विविध उपक्रम तसंच सामाजिक उपक्रम, मेडिकल कॅम्प हे आमच्या शिवशक्ती मंदिर ग्रामस्थ मंडळाकडून राबवले तर जातातच, पण या शिवरात्रीला खास करून आम्ही बारा ज्योतिर्लिंग दर्शनाची भाविकांसाठी हा देखावा उभा केलेला आहे. त्याच्यानंतर आमची शंकराकडे एकच मागणी आहे का ही जी काय महागाई आहे ती गरीब जनतेला जो काही या महागाईचा फटका बसतो, तर आमच्या शंकराकडे हेच मागणं आहे का आपल्या देशामधील गरिबी कमी होऊन गरीब जनता ही सुख समृद्धी आणि शांतीने नांदावी. शंकराकडे हीच आमची विनंती आहे का सर्व रयतेवर, सर्व आलेल्या भाविकांवर शंकराने कृपा करावी. हर हर महादेव.
या ठिकाणी अनेक भाविक जे आहेत या ठिकाणी महागाईचा सामना करतायत, ती महागाई कमी व्हावी अशी मागणी यांनी केलेली आहे. Vijay Desai, news eighteen Lokmat, Virar.